सिन्नरमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या समर्थकावर स्प्रेनं हल्ला झालेला आहे. मतदानादरम्यान वाद झाल्यानंतर दोन गटात हाणामारी झाल्याचा कळतंय आणि या हल्ल्याचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार जे होते त्यांच्या समर्थकांवर स्प्रेनं हल्ला करण्यात आल्याचा व्हिडिओ आहे. हल्ल्यामध्ये पोलीस देखील जखमी झाल्याचं कळतंय. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू झालेला आहे. अभिजित सोनावणे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अभिजित, काय नेमकं झालं? स्प्रेचा वापर झालाय, खुर्च्या एकमेकांना फेकून मारण्यात आल्या, नेमकं काय घडलंय, वादाचं कारण काय?
नक्कीच वादाचा हा एक नवा प्रकार म्हणावा लागेल, हल्ल्याचा नवीन प्रकार म्हणावा लागेल, कारण अशा पद्धतीने थेट विषारी स्प्रेचा वापर या हल्ल्यामध्ये करण्यात आलेला आहे. सिन्नर नगर परिषदेसाठी मतदानाची प्रक्रिया पार पडत असताना काही वेळापूर्वी त्या ठिकाणी दोन्ही गटाचे लोक जमलेले होते, समर्थक जमलेले होते आणि त्यावेळी त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सुरुवातीला शाब्दिक बाचाबाची झाली आणि त्यानंतर मग त्या दोन्ही गट जे आहे ते एकमेकांना थेट भिडलेले होते. पोलिसांनी त्या ठिकाणी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र जमाव त्या ठिकाणी अत्यंत आक्रमक होता आणि त्या या सगळ्या राड्यादरम्यान अचानकपणे एका एका गटाकडून त्या ठिकाणी स्प्रेने हल्ला करण्यात आलेला आहे. हा विषारी स्प्रे जो आहे तो ज्या त्या ठिकाणी असलेल्या काही लोकांच्या अंगावर उडालेला आहे, काही लोकांच्या डोळ्यामध्ये देखील उडालेले उडाले.
अगदी त्याच्यामुळे इजा झाल्याचं कळत आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी अभिजित. या संदर्भातले सगळे ताजे अपडेट आम्ही वेळोवेळी आपल्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.